नमस्कार, मी करिश्मा. एलव्ही न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात एलव्ही न्यूज.
अधिकृत उमेदवार विकास हक्के, त्यानंतर दुसरे उमेदवार रवी किरण घागरे यांच्या प्रचार शुभारंभासाठी उपस्थित असणारे व्यासपीठावरती एवढी लोक आहेत की कुणाचं नाव घ्यावं हे अवघड आहे, परंतु ज्यांनी मगाशी उठताना सांगितलं की मी पंढरपूरला जाणार आहे, आणि नेहमी वारी करतो, वारकऱ्यांचा देखील तुम्ही आशीर्वाद दिला. या कार्यक्रमाला खास करून आपल्या सर्वांचे परिचित या तालुक्याचे नेते जयसिंगराव तात्या शेंडगे, सुरेश भाऊ पाटील, मगाशी सांगितलं की आमदार रोहित पाटील काही कारणास्तव येऊ शकले नाही, परंतु जवळपास कवठेमहांकाळ तासगावमध्ये प्रमुख कार्यकर्त्यांची लग्नही भरपूर आहे आणि तासगाव तालुक्यामध्ये देखील काही शुभारंभ आहे, त्यामुळे त्यांचा आमचा फोन झाला आणि त्यांनी सांगितलं की मी थोडंसं हे करतो, भावना पाठवा. कुमारदाजीने देखील भाषण केलं, अतिशय चांगलं भाषण केलं. आमचे जिल्हा परिषदेचे आमचे नेते यांनी भगवान वाघमारे यांनी देखील भाषण केलं, अतिशय सुंदर आणि चांगली मांडणी त्यांनी केली. आपल्याला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला सामोरे जात असताना येत आहेत रोहित दादा असंच येणार आहेत वीस दिवसानंतर. वीस दिवस फक्त अवधी आहे, असाच हेलिकॉप्टर इथं आणतो, लक्षात ठेवा. वीस दिवस फक्त, ते दिवस जवळ आहे आणि ते दिवस जवळ असताना आपण थोडस लांब राहू नये ही संकल्पना आमची आहे. भाजपच्या एका मान कार्यकर्त्याच्या पोराला विचारलं, देशाला स्वातंत्र्य कधी मिळालं? त्यांनी सांगितलं दोन हजार चौदा ला.
त्याच्या बाने विचारलं शिक्षकाला, आमचा पोरगा नापास कसा झाला? तर तुमच्या पोरानं शाळेत पेपर ज्यावेळी दिला त्या पेपरमध्ये लिहिलं होतं की देशाला स्वातंत्र्य हे दोन हजार चौदा ला मिळालं म्हणून तो नापास झाला. हे जेवढे पेपर आहेत ना ह्या तालुक्यातले, या सगळ्या पेपरला तपासायचं काम हेडमास्तर इथं आहे. कुणी कॉप्या केल्या ते, कुणी भानगडी केल्या, सगळं कळतंय. मी आज सकाळी रोहितदादांना विचारलं की प्रत्येक जिल्हा परिषद गणामध्ये पाच पाच सहा सहा कार्यकर्त्यांची टीम फिरते आहे. मी विचारलं की आमच्या दादासाहेब कोळेकरच्या मतदारसंघाची काय परिस्थिती आहे, थोडीशी विचारणा करण्यासाठी फोन केला. सर्वेला माणसं टाकलेली आहेत या मतदारसंघामध्ये, आपण कधीच निघून गेलोय असं सांगितलं रोहित दादा. मी म्हणलं कशाच्या आधारावर? तर आपली टीम फिरते या मतदारसंघामध्ये आणि ते टीम सगळ्या प्रमुख विरोधी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना भेटायचा प्रयत्न करते. रोहित दादांचा एक शब्द मला आज सकाळी म्हणजे आत्मविश्वास देणार असं वाटलं. पण या जिल्ह्यामध्ये काय वाटेल ते होते, या तालुक्यातल्या चारीच्या चारी चारीच्या चारी जिल्हा परिषद सदस्य सदस्य निवडून आणल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, ही भूमिका त्यांची. पण ते तरी का गणित बांधायला आहेत? कारण हेडमास्तर येत आहे. काय निवडणूक असते हो, तिघ जण या, चौघ जण या, पाच जण या, सहा जण या, सात जण या. आज कसं आहे, शुभ दिवस आहे आणि शुभ दिवशी लोकांच्या शुभेच्छा घ्यायच्या असतात, शुभेच्छा द्यायच्या असतात आणि अशा वेळी चीडफार करायची नसते. अगदी आता आपलं बऱ्यापैकी सगळं चाललंय. ढालगाव कुमारदाजी, सुरेश भाऊ, बाकी सगळे मंडळी ढालगावची सगळ्यांचीच नावं आता मला घेता येत नाहीत, परंतु बऱ्यापैकी कव्हर व्हायला लागले. याचं कारण असं की भारतीय जनता पार्टीनं या देशामध्ये, या राज्यामध्ये जी अवस्था, महागाई, बेकारी ह्या सगळ्या बाबी बघितल्यानंतर मला सांगा, आज जर आर आर आबा जिवंत असते, जसं मगाशी बापूंनी सांगितलं, आर आर आबांचा मतदारसंघ हा जुळला म्हणून टेंभू, महिषा या भागातले प्रश्न सुटले. आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जर आर आर आबा जिवंत असते तर एक वेळेस ठीक आहे, नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आपण सगळ्यांनी सत्ता आणलेली होती, पुन्हा ते महाराष्ट्रामध्ये शक्य झालं नसतं. असा कडवा वारेदार पुरोगामी विचाराचा माणूस महाराष्ट्राची सत्ता कुठल्याही परिस्थितीमध्ये सोडली नसती. हे लोक घेऊन घाबरून पळाले पश्चिम महाराष्ट्रातून, मराठवाड्यातून, मध्य महाराष्ट्रातून, हे लोक गेले नसते. ओबीसीच्या प्रश्नावर, मराठ्यांच्या आरक्षणाच्या प्रश्नावरती युद्ध झाली, त्या महाराष्ट्राचे तुकडे व्हायला लागले होते. सामुदायिक बळाची भूमिका त्या काळामध्ये पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्या काळामध्ये आपला लहान का होईना आमदार महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सर्वात जास्त प्रश्न मांडणारा जर कोण असेल तर तो रोहित दादा पाटील आहे, हे लक्षात ठेवा. आणि काय प्रश्न मांडले, या दुष्काळी आणि दुर्गम भागाचे प्रश्न मांडले. मला सांगा, तीन तीन वेळा आमदार झालेल्या आमदाराला दहा मिनिटं भाषण करा येत नाही, पण हा पट्ट्यात तास तासभर विधानमंडळात बोलायला. ही ऊर्जा आहे कवठेमहांकाळची आणि तासगावची, ही विचारधारा आहे. आणि या दुष्काळी आणि दुर्गम भागाचे प्रश्न त्या परिसरामध्ये मांडणं, ते बी विरोधी पक्षाचं सरकार सत्तेवर असताना मुख्यमंत्र्यांच्या समोर असू दे, राज्यातल्या अनेक मंत्र्यांच्या समोर असू दे, ठामपणाने भूमिका मांडायला आपला आमदार कमी पडला नाही, तो माणूस स्वाभिमानाने राहिला. आणि म्हणून अशा पाठीमाग, अशांच्या पाठीमाग आपण जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ताब्यात द्या, ही सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. रोहित पाटलांच्या पदरामध्ये तुम्ही विकास हाके आणि किरणला देणार का नाही? मला कुठल्याही परिस्थितीत हे बघा, मी माझं एक मत आहे, काही किरकोळ मतभेद असतात, शंभर टक्के माणूस काम करतो असं नाही, एखादी चूक होत असते आणि निवडणुकीच्या काळामध्ये ती चूक व्यापक स्वरूप करत असते आणि ते पुढे नेण्यासाठी काही विरोधक मंडळी प्रयत्न करत असतात. त्यामुळे काय विकास त्यांच्या माध्यमातून काय मागं पुढे झालं असेल, चुका झाल्या असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सरचिटणीस या नात्यानं पक्षाचा जबाबदार कार्यकर्ता म्हणून आपल्या सर्वांची माफी मागायची आमची मानसिकता आहे, तयारी आहे. परंतु या पुढच्या काळामध्ये विकास हाकेंच्या नेतृत्वाखाली हाके बापू होते, हाके बापूंच्या जाण्याच्या नंतरची ही पहिली निवडणूक विकास हाकेची आहे. तुम्हा सर्वांना हाके बापूंना श्रद्धांजली द्यायची असेल तर तुतारीच्या चिन्हाच्या पाठीशी आपल्याला उभं राहावं लागेल आणि चंद्रकांत हाके बापूंना आपल्याला आदरांजली व्हावं लागेल. ही निवडणूक कुणाला मोठं करण्यासाठी म्हणून, कुणाचा परपंच चालवण्यासाठी नव्हे, ही निवडणूक एक ऐतिहासिक आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून छोटे मोठे प्रश्न या भागातले असतील, परंतु या जिल्ह्यामध्ये माजी मंत्री जयंत पाटील साहेब असतील किंवा आमदार रोहित पाटील असतील, यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये जिल्हा परिषद त्यांच्या ताब्यात द्यायची आहे आणि या जिल्ह्यातलं नेतृत्व करण्याची संधी त्यांना द्यायची. आज ते महाराष्ट्रावर फिरतायत, पण महाराष्ट्रावर फिरत असताना जिल्ह्यातल्या काही संस्था ताब्यात पाहिजे आणि त्याच्यासाठी विकास हाके आणि किरण घागरे हा महत्वाचा आहे आणि त्यामुळे त्याच्या पाठीशी उभं राहणं काळाची गरज आहे. या परिसरामध्ये काही वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यकर्त्यांच्या काही गोष्टी कानावरती येत आहेत. मागाशी येताना सुरेश भाऊंनाही फोन आला होता, त्यांनी सांगितलं आता दुरुस्त झालेलं आहे. मी ऐकत होतो फोन, आम्हालाही काही गोष्टी सांगतायत की आता या परिसरामध्ये दुरुस्ती व्हायला सुरुवात झाली आहे आणि विकास हाके या मतदारसंघातून मोठ्या मताधिक्यानं विजय करण्यासाठी तुमच्या सगळ्यांचा कष्ट असणार आहे, तुमच्या सगळ्यांचं पाठबळ असणार आहे आणि हे पाठबळ रोहित दादांना मान उंच करण्यासाठी, त्यांचा विचार जिवंत ठेवण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचे कर्तबगार माजी गृहमंत्री आर आर पाटलांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण या निवडणुकीच्या दृष्टीने बघतो आणि खऱ्या अर्थानं आपण सुरेश भाऊंच्या नेतृत्वाखाली आपण ही लढाई करतो. सुरेश भाऊंनी सांगितलं आज हाके बापू जरी नसले तर या जिल्हा परिषद गणाचं पालकत्व मी घेतोय, हा जिल्हा परिषद मतदारसंघ मी दत्तक घेतोय, अशा प्रकारची भूमिका त्यांनी परवा मांडली. आणि भाऊ तुम्ही त्या जिल्हा परिषद गणामध्ये तुम्ही जर दत्तक घेणार ही भूमिका तुमची आहे. आज तुमच्या जवळचे मित्र जेवढे आहेत, तुम्ही सांगितलं की कुमार दाजी माझे दोन हजार सात पासूनचे मित्र आहेत, म्हणजे एवढी एवढी मोठी निष्ठा अशा कार्यकर्त्यांची, अशा मित्रांची फौज या परिसरामध्ये असल्यानंतर काळजी करायचं कारण नाही. आणि म्हणून आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह काय आहे? तुतारी. या तुतारी चिन्हाच्या या चिन्हावरती आपण बटन दाबून आपण त्या दोन्ही उमेदवारांना आपण प्रचंड मताने विजय करा अशा प्रकारची विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या शुभारंभानिमित्त ते उपस्थित असलेले आणि ज्यांनी आता आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केले ते आपल्या पक्षाचे या मतदारसंघाचे नेते सुरेश भाऊ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चिटणीस त्यांचे मित्र हयुमभाई, जालिंदर बापू, कुमार ताती, माजी जिल्हा परिषद सदस्य भगवानराव, या जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष माझे मित्र संजय पाटील, या सगळ्याच गावांचे सरपंच, पंचायत समितीच्या ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, विकास सोसायटीचे चेअरमन असतील, सर्व पदाधिकारी व मान्यवर सगळे कार्यकर्ते आणि मित्र. खरं तर ही निवडणूक तीन वर्षापूर्वीच लागायला पाहिजे होती, परंतु या शासनानं ती तीन वर्ष जवळजवळ पुढे ढकलली. यावेळी त्यांना वाटलं की आता आपल्यासाठी राज्यात वातावरण, राजकीय वातावरण पोषक आहे, तेव्हा त्यांनी ही उमेदवारी लावली, ही निवडणूक लावली. मग कुठलीही असेल, महापालिकेच्या निवडणुका तुम्ही बघितल्या, आता या आता जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत किंवा नगरपंचायतीच्या किंवा नगरपालिकेच्या निवडणुका, जेव्हा त्यांना वातावरण वाटलं की आता आपल्याला आपली आता पोळी भाजू शकते, अशा वेळी त्यांनी निवडणुका लावल्या आणि आपली पोळी, राजकीय पोळी भाजून घेतली. आणि म्हणून निदान आपल्या जिल्ह्यापुरता विचार करायचा तर ही विकासाची दोन मंदिरं जी म्हणतो आपण, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती. ग्रामीण भागामध्ये, खेडेगावामध्ये, आपल्या ग्रामपंचायतीमध्ये जर आपला विकास व्हायचा असेल तर आपल्या ताब्यामध्ये पंचायत समिती, तालुक्याची पंचायत समिती आणि जिल्ह्याची जिल्हा परिषद या दोन्ही संस्था आपल्या ताब्यात पाहिजेत, तरच आपला निधी, जो काही निधी येतो वरून सरकारकडून, मग तो केंद्र सरकारचा असेल, राज्य सरकारचा असेल, तो निधी इथं आपल्या गावापर्यंत पोहोचवायचा असेल तर ह्या दोन्ही संस्था आपल्या माणसाच्या ताब्यात पाहिजेत. त्यासाठी त्या संस्था ताब्यात घ्यायच्या असतील तर तिथं आपलं बहुमत पाहिजे. जेवढे आपले सदस्य या निवडणुकीसाठी उपस्थित उपस्थित आता जे निवडणुकी लढवत आहेत, जे अधिकृत आपले उमेदवार आहेत, त्यामध्ये पंचायत समितीला रवी किरण आहे, जिल्हा परिषदला विकास हाके आहेत. या दोन्ही उमेदवारांना आपण निवडून दिलं आणि आपलं या तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आपलं बहुमत झालं तरच आपल्याला आपला पुढचा विकासाचा जी गती आहे ती आपल्याला चांगल्या प्रकारे ठेवता येईल. जरी आपण म्हटलो की बाबा रोहित दादा आपला एक तरुण युवक आमदार आहे, धडाडीचा माणूस आहे, चांगला विधानसभेमध्ये सांगितलं त्या आता आयुब गावांनी सांगितलं त्याप्रमाणे विधानसभेमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं त्यांचे प्र मांडण्याची हातोटी आहे, जशी आर आर आबांची होती तशीच हातोटी त्यांना सुद्धा त्यांनी सुद्धा आता जवळजवळ साध्य केली आहे. पण त्या माणसाला जर इथं आपल्या संस्थाच आपल्या ताब्यात नसतील तर ते निधी तरी कुठून आणणार? वरून निधी मंजूर करतील, पण देणारे जर दुसरे बसून येऊन बसले इथं जिल्ह्यामध्ये असेल किंवा तालुक्यामध्ये असेल तर तो निधी आपल्या गावापर्यंत किंवा आपल्या कार्यकर्त्यापर्यंत येऊन पोहोचणारच नाही. आणि म्हणून आपल्याला जर हे आपल्या नेत्याचं त्याचे हात बळकट करायचे असतील, त्याला त्याचं वजन जर राज्यामध्ये वाढवायचं असेल तर आपल्याला ह्या दोन्ही संस्था आपल्या ताब्यामध्ये आल्या पाहिजेत. आणि त्यासाठी मग आपण सगळ्यांनीच पाच तारखेपर्यंत आता निवडणूक लागणार आहे. आज आपण पेपरमध्ये वाचलं की वाटलं होतं आपल्याला की दोन दिवस मायाका देवीच्या यात्रेच्या निमित्तानं लोक बरेचसे आपले बाहेर जातात आणि आपलं मतदान वाया जाईल, म्हणून आपण निवडणूक आयोगाकडे सुद्धा मागणी केली होती, पण निवडणूक आयोगानं ती मागणी काही मान्य केली नाही. आणि मग आपल्याला पाच तारखेलाच मतदान करायचं आणि आपली यात्रा सुद्धा पाच तारखेलाच आहे. आणि साधारण या भागातले म्हटलं नाही म्हटलं तरी सुद्धा दहा वीस टक्के लोक तरी मतदार तरी तिथं या यात्रेला जातात आणि ते मत आपलं वाया जाता कामा नये. म्हणून जसं विकास हक्केने सांगितलं त्याप्रमाणे आपण एक दोन दिवस अगोदर यात्रा करा, एक दिवस दोन दिवस अगोदर लवकर निघा आणि लवकर जा आणि लवकर परत या, परंतु मतदान आपलं झालं पाहिजे. मताचा हक्क आपण वाया घालवणं म्हणजे लोकशाहीची लोकशाहीची प्रतारणा केल्यासारखं आहे. म्हणून आपण सगळ्यांनीच प्रयत्न केला पाहिजे, सगळ्यांनाच पटवून दिलं पाहिजे आणि प्रत्येक घरापर्यंत आपल्या उमेदवाराचं नाव गेलं पाहिजे. आपण पुढे या पक्षाच्या माध्यमातून आपण काय करणार आहोत हे सुद्धा लोकांना सांगितलं पाहिजे. त्या दृष्टीने आपण प्रयत्न करावे. मला तर वाटतं की इथं आता सगळे केवळ पुरुष आणि युवकच भेट सगळे बसलेत, परंतु महिला सुद्धा पन्नास टक्के महिला मतदार आहेत आणि म्हणून त्या महिलांपर्यंत जायचं असेल तर आपल्या महिला कार्यकर्त्या त्या घरामध्ये अगदी चुलीपर्यंत जाऊन बोलायचं असेल एखाद्या भगिनीला तर तिथं आपली जर महिला कार्यकर्ती असेल तीच जाऊन बोलू शकते. आपण आपल्याला मर्यादा असतात, आपण शेवटी उमऱ्यापर्यंत जाऊन बोलू पण त्याच्या आतमध्ये आपल्याला आपण जाऊ शकणार नाही. आणि म्हणून आपण महिलांची सुद्धा एक चांगली फळी आपण तयार केली पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून महिलांना सुद्धा आपल्या या निवडणुकीचं महत्त्व आणि आपल्या उमेदवारांचं महत्त्व सांगितलं पाहिजे आणि जास्तीत जास्त मतांना आपले दोन्ही उमेदवार कसे विजयी होतील या दृष्टीने आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा एवढं आवाहन मी करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या एलव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एलव्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.